हॉटेल विट्सच्या निविदा प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा संजय शिरसाटांचा निर्णय. आरोप करणाऱ्यांनी हॉटेल विकत घेऊन फायदा करून घ्यावा, शिरसाटांचा सल्ला. मी थोडा चक्रम माणूस आहे, घराला आग लावायला कमी करणार नाही, विट्स हॉटेलवरून आरोप झाल्यानंतर संजय शिरसाट यांचा थेट इशारा. कोण शिरसाट असे खूप येतात आणि जातात, संजय शिरसाटांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर संजय राऊतांचा निशाणा. संजय शिरसाटांनी पाच भागीदारांची नावं सांगावीत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा संजय शिरसाट यांना आवाहन. संजय शिरसाट यांच्या हॉटेलची चौकशी मुख्यमंत्र्यांनी पारदर्शक ठेवावी, काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांची मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली माहिती. मुंबई उपनगराचे पालकमंत्री आशिष शेलार यांची एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक. मेट्रो संबंधित मान्सूनपूर्व कामांचा घेतला आढावा. गर्दीच्या मेट्रो स्टेशनसाठी पावसाळी आपत्कालीन प्लॅन तयार करा, शेलारांच्या सूचना. आज पुण्यात होणाऱ्या कृषी विभागाच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये शरद पवार यांचं नावच नाही, अनेकांच्या भुवया यामुळे उंचावल्या. शरद पवार पुण्यात नसल्याचं त्यांच्या कार्यालयाकडून स्पष्टीकरण. कार्यक्रमासाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील लोकप्रतिनिधींना आमंत्रण. मंत्री गिरीश महाजन यांनी सख्ख्या भाच्याला खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप. भाच्याला सात वर्षे विनाकारण कारागृहात काढावी लागली. एकनाथ खडसेंचा गंभीर दावा. या संपूर्ण घोटाळ्याची चौकशी करण्याची खडसेंची मागणी. ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिक महानगर प्रमुख विलास शिंदेंच्या मुलीच्या लग्न सोहळ्याला एकनाथ शिंदे उपस्थित. वधूवराला दिल्या शुभेच्छा. यावेळेस दादा भुसेही उपस्थित.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.